आकाशवाणी MUMBAI. नमस्कार, मी शैलेश मोहिते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अठराव्या लोकसभेची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानं लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात. केंद्रात सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं गाठीभेटींना वेग. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय पक्षाची उद्या बैठक. गाझामध्ये इस्रायलच्या हवाई हल्ल्यात तीस पॅलेस्टाईनी ठार. आणि I S S F विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत सरबजोत सिंगला दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक. आणि आता बातम्या विस्तारानं. निवडणूक आयोगानं आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन अठराव्या लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची यादी असलेली अधिसूचनेची प्रत त्यांच्याकडे सुपूर्द केली. याबरोबरच निवडणूक जाहीर झाल्यापासून लागू झालेल्या निवडणूक आचारसंहितेचा कालावधी संपुष्टात आला आहे. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल राष्ट्रपतींनी निवडणूक आयोगाचं अभिनंदन केलं. या लोकसभा निवडणुकीत देशातल्या पासष्ट पूर्णांक एकोणऐंशी शतांश टक्के मतदारांनी मतदान केल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली. सर्वाधिक चौऱ्याऐंशी टक्क्यांहून अधिक मतदान लक्षद्वीपमध्ये झालं. आसाम आणि त्रिपुरामध्ये एक्क्याऐंशी टक्क्यांहून अधिक मतदान झालं. बिहारमध्ये सर्वात कमी म्हणजे छप्पन्न पूर्णांक एकोणीस शतांश टक्के आणि उत्तर प्रदेशात सुमारे सत्तावन्न टक्के मतदारांनी मतदान केलं. दरम्यान राज्यातल्या राज्यसभेच्या एका जागेसाठी आणि केरळमधल्या तीन जागांसाठी अधिसूचनाही आज जारी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यामुळे राज्यातली जागा रिक्त झाली आहे. त्यासाठी तेरा जूनपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. आज गरज पडल्यास पंचवीस जून रोजी मतदान होईल. केंद्रात सत्ता स्थापनेसाठी हालचाली सुरू असून राजकीय भेटीगाठी आणि चर्चांना वेग आला आहे. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या निवासस्थानी आज पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक झाली. केंद्रीय मंत्री अमित शहा, राजनाथ सिंग, पियुष गोयल, प्रल्हाद जोशी, मनसुख मांडवीय, अश्विनी वैष्णव यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेते बैठकीला उपस्थित होते. सध्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक सुरू आहे. जनता दल संयुक्तच्या नेत्यांची बैठक आज दिल्लीत नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली झाली. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या सदस्य पक्षांच्या बैठकीत नरेंद्र मोदी यांची राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या नेतेपदी एकमतानं निवड करण्यात आली. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय पक्षाची बैठक उद्या नवी दिल्लीत होणार असून त्यात सर्व घटक पक्षांचे नवनिर्वाचित खासदार त्यात सहभागी होतील. दरम्यान लोक जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष चिराग पासवान यांच्याशी विरोधी पक्षांनी संपर्क साधल्याचं वृत्त पासवान यांनी फेटाळलं. नव्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी मंत्रिमंडळात सहभागी होताना संयुक्त जनता दलानं मंत्रिपदासाठी कोणतीही अट घातली नसून बिहारला विशेष दर्जा द्यावा ही आपली मागणी असल्याचं संयुक्त जनता दलाचे ज्येष्ठ नेते के सी त्यागी यांनी आज आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
प्रधानमंत्री म्हणून नरेंद्र मोदी यांचा सलग तिसरा शपथविधी येत्या नऊ तारखेला होण्याची शक्यता असून त्यादृष्टीनं तयारी सुरू आहे. नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवनात होणाऱ्या या शपथविधी समारंभाच्या वार्तांकन आणि प्रसारणासाठीच्या तयारीचा आढावा माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू, प्रसार भारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी, आकाशवाणीच्या महासंचालक मौसुमी चक्रवर्ती, DOORDARSHAN च्या महासंचालक कांचन प्रसाद इत्यादी ज्येष्ठ अधिकाऱ्यांनी आज घेतला. युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेयन यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्याबद्दल आज फोनवर अभिनंदन केलं. तसंच जगातली सर्वात मोठी निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे राबवल्याबद्दल त्यांनी भारतीय लोकशाहीचं कौतुक केलं. तर शुभेच्छा दिल्याबद्दल नरेंद्र मोदी यांनी वॉन देर लेयन यांचे आभार मानले. ऑस्ट्रेलियाचे प्रधानमंत्री अँथनी अल्बेनीज यांनीही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं लोकसभा निवडणुकीतल्या विजयाबद्दल फोनवर अभिनंदन केलं. मोदी यांनी या शुभेच्छांबद्दल अल्बेनीज यांचे आभार मानले. इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या आज नवी दिल्लीत भेटीगाठी सुरू आहेत. तृणमूल CONGRESS चे सरचिटणीस अभिषेक बॅनर्जी आणि नेते डेरेक ओब्रायन यांनी समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी दिल्लीतल्या त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. आम आदमी पक्षाचे नेते राघव चड्ढा यांनी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांची भेट घेतली. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन दहा जूनऐवजी सत्तावीस जूनपर्यंत पुढे ढकलण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. MUMBAI त मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी ही माहिती दिली. उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीत सहभागी व्हावं यासाठी भाजपाच्या नेत्यांनी ठाकरे यांना विनंती केल्याची चर्चा मुनगंटीवार यांनी फेटाळून लावली. दरम्यान उपमुख्यमंत्री आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस आज दिल्लीला रवाना झाले. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेनेच्या सर्व नवनिर्वाचित खासदारांशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज MUMBAI त चर्चा केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदारांनीही आज MUMBAI त उद्धव ठाकरेंची भेट घेतली. लोकसभा निवडणुकीतल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कामगिरीचा आढावा घेण्यासाठी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी आज MUMBAI त पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसचे काही आमदार शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचं वृत्त प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी फेटाळून लावलं. राज्यात केंद्र सरकारपेक्षा राज्य सरकारच्या विरोधात अधिक नाराजी असून येत्या विधानसभेत सत्ताधाऱ्यांना याचा मोठा फटका बसेल असं राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. सांगलीतून अपक्ष म्हणून निवडून आलेल्या विशाल पाटील यांनी CONGRESS पक्षाला पाठिंबा दिला आहे. काँग्रेसच्या खासदारांची उद्या MUMBAI त बैठक आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. ओदिशा विधानसभा निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळवल्यानंतर मुख्यमंत्रीपदासाठी भाजपा विविध नेत्यांच्या नावांचा विचार करत आहे. त्यात केंद्रीय मंत्री जुआल ओराम, धर्मेंद्र प्रधान तसंच भारताचे माजी नियंत्रक आणि महालेखापाल गिरीशचंद्र मुर्मू यांची नावं आघाडीवर आहेत.
गाझामध्ये इस्रायलच्या हवाई हल्ल्यात तीस पॅलेस्टिनी मारले गेले. मध्य गाझापट्टीत नुसरत कॅम्प इथं एका शाळेच्या इमारतीत लावलेल्या विस्थापित छावणीवर इस्रायली लढाऊ जेट विमानांनी क्षेपणास्त्र डागली. या छावणीत हमासच्या दहशतवाद्यांनी आसरा घेतला होता. ते या हल्ल्यात मारले गेले असल्याचं इस्रायलचं म्हणणं आहे. जर्मनीमधल्या म्युनिक इथं सुरू असलेल्या I S S F विश्वचषक नेमबाजी स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताचा नेमबाज सरबजोत सिंगनं आज पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात दोनशे बेचाळीस पूर्णांक सात गुण मिळवत सुवर्णपदक जिंकलं. चीनच्या शुएहांग बुने दोनशे बेचाळीस पूर्णांक पाच गुणांसह रौप्य पदक तर जर्मनीच्या रॉबिन वॉल्टरनं दोनशे वीस गुणांसह कांस्यपदक पटकावलं. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा ऑस्ट्रेलियन भागीदार मॅथ्यू एबडन उपांत्य फेरीत पराभूत झाले. इटालियन जोडी सिमोन बोलेली आणि अँड्री वावासोरी यांनी त्यांना सात पाच, दोन सहा, सहा दोन असं नमवलं. भारताचा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन यानं इंडोनेशिया ओपन बॅडमिंटन स्पर्धेत जपानच्या केंता निशिमोतो याचा पराभव करत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. जकार्ता इथं झालेल्या सामन्यात लक्ष्य सेननं निशिमोतोला एकवीस नऊ, एकवीस पंधरा अशी मात दिली. गडचिरोली जिल्ह्यातल्या चामोर्शी तालुक्यात आज वेगवेगळ्या ठिकाणी वीज पडून दोन जणांचा मृत्यू तर दोन जण जखमी झाले. जखमींवर गडचिरोली इथल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राज्य विधानमंडळाचं उच्चस्तरीय शिष्टमंडळ सध्या रशियन फेडरेशनच्या निमंत्रणावरून सेंट पीटर्सबर्ग इथं अभ्यास दौऱ्यावर गेलं आहे. दोन्ही देशांच्या विधानमंडळांमध्ये आज सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. हा सामंजस्य करार ऐतिहासिक आणि भविष्यकालीन दृढ संबंधांची ग्वाही देणारा असल्याचं MAHARASHTRA विधानसभेचे अध्यक्ष आणि अभ्यास दौरा शिष्टमंडळाचे नेते राहुल नार्वेकर यावेळी म्हणाले. MUMBAI त पवई इथल्या भीमनगर परिसरात अतिक्रमणविरोधी कारवाई दरम्यान पंचवीस जण जखमी झाले. त्यात महापालिकेचे पाच अभियंते, पाच मजूर आणि पंधरा पोलिसांचा समावेश आहे. या सर्वांची भेट पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी घेतली. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. अठराव्या लोकसभेची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानं लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात. केंद्रात सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं गाठीभेटींना वेग. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय पक्षाची उद्या बैठक. गाझामध्ये इस्रायलच्या हवाई हल्ल्यात तीस पॅलेस्टिनी ठार. आणि I S S F विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत सरबजोत सिंगला दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.